रियान मस्ती करू नको. हाय सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. झाला का सगळ्यांचा चार वाजताचा चाय? या सगळ्यांनी चाय प्यायला.
हम्म?
कोण हाणतोय त्याला? अ दारू पिऊन लय मस्ती ते. बेवडा माणूस आहे तो. रिया, बेवडा माणूस आहे, बाहेर जाऊ नको. हाय हाय, जय भीम सगळ्यांना. झालं का सगळ्यांचं चाय? स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती माझ्या. नमस्कार सगळ्यांना. या सगळ्यांनी लाईव्हला. पहिलीच तुमचे कपट किती राहतो हिवाळीला. कमेंट करा, डबल कमेंट दिसत नाही ऑफ राहतो. रिया तुला लय मस्ती येते हा रियांश. हाय छाया, हॅलो हॅलो. अ रिऊ असं नाही करायचं पिलू. माझा मुलगा लय येड्यागत करतो. रिया हाय कर सगळ्यांना, चल पिल्लू. Hello hello.
हम्म. आणि लय हात दुखायला लागला बेकार.
ठणक लागला हाताला. लय दोन दिवस मोठं कसतच आहे ते टाके काढेपर्यंत.
लय ठणक लागला बेकार हातात. पट्टा खाली होता, पट्टा लावायला लागणार आहे.
गोळ्या खाल्ल्या नव्हत्या का सकाळी?
एकदम हातासाठी ढिला ढिला वाटायला लागला.
मग थोड्या वेळ लावायचा. पहिलेच तुमचे कपट किती
ए मी लावू पट्टा जरा. हात अवघड झाला.
तुम्हीच का का तुम्हाला नाही का लावता?
नाही नाही जरूर.
बघू इकडे. खाली बसा.
नाही नाही, खाली नाही बसता येणार.
कस काय बसता येणार नाही?
हम्म, हम्म.
थोडा तर इकडून असंच ना. राहतो हिवाळीला.
मम्मी, तू काय करते ग?
अगं पट्टा लावते ग. मम्मी तू काय करते ग?
पापा.
मम्मी तू काय करते ग?
चिटकलं ना?
हम्म.
चिटकलं ना? हे राहिले मागचं चिटकायचं.
हम्म.
हे नाही चिटकलं. चिटकलं ना? नाही तर सटकायचं जरा डोक्याला आता.
बघ,
का ते हे करायचं ऍडजस्ट.
शिटकला होता ना.
हा, मग तेच डोक्याला ताप नको. अहो म्हणे व्यवस्थित चिटकुलं नाही माझ्या ना. हाय हाय, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. लाईक करा की राव, लाईकच करत नाही तुम्ही. चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर. झालं का सगळ्यांचं जेवण? कोणाचं जेवण झालं, कोणाचा चाय झाला, नक्की सांगा. आपल्याला चाय बनवायचा आहे, अजून बनवलेला नाहीये, बनवायचं आहे. स्वागत आहे तुमचं. रिहू, रिहू माझा पण पितोय. हाय कर बेटा, हाय हाय मामानो, मावशांनो, काकांनो, चल हाय कर सगळ्यांना. हाय हाय, हॅलो छाया, हॅलो हॅलो. हा जा तिकडे, फेक फेक पाणी, जा बाहेर, सांडू नको सारखा. ज्यूस कशाचा ज्यूस? करा कमेंट करा. तुम्ही कुठनं लाईव्ह बघ ते पण सांगा. जीत जाएंगे हम, तू अगर संग है, जिंदगी कदम एक नई जंग है, एक दूजे के दिल लाईव्ह बघा, टाइम किती झालाय, साडेचार झाले. तो हॅलो, कमेंट स्टॉप होत आहे, कमेंट करा. और तू पतंग है. दर्शन करून घ्या आपल्या बाबासाहेबांचं. जय भीम करा सगळ्यांनी, कमेंट करा जय भीम म्हणून. जय भीम सगळ्यांना, जय हिंद, जय महाराष्ट्र. लाईक करा राव, लाईकच करत नाही तुम्ही. और तू पतंग है.
हा,
त्याला देऊ नका पाणी, हा गुळण्या करू करू फेकतोय बाहेर,
त्याला पाणीच नाही देणार आता.
त्या मांजरीच्या अंगावर थुकतोय.
वेळ आहे तिथे.
एक दूजे के ना. मी लाईक केलं, धन्यवाद, thank you like केल्याबद्दल.
पंचवीस जण आहेत लाईव्हला आणि का बरं चारच लाईक? लाईक करा की दहा लाईक होऊ द्या. पटापटा लाईक करा चला. लाईक करायला का पैसे लागत नाही आपल्याला. जय भीम, जय भीम दादा. ताई आहे का दादा आहे काय माहिती नाही, तुमचं इंग्लिश मधनं नाव आहे. जय भीम
संपलं आता.
तुम्हा सगळ्यांना जय भीम.
संपलं म्हटलं कळतं का तुला? बस शांत.
रिया त्या पप्पाला लय परेशान करतो हा.
मी दारू पिलो, तिकडे जाऊ नको.
रियान तिकडे बेवडा माणूस आहे, इकडे ये, बाहेर जाऊ नको.
पाणी द्या ना.
येड्यागत काय करतो बाळा तू?
मला पाणी पाहिजे.
सारखं पाणी प्यायचं का? गुळण्या करतो पाण्याचे येड्या.
तो दारू पे दारू प्यायला तो लाल्या.
तो माणूस दारू पिऊन हे करतोय.
तो बघ तो लाल्या.
ए, ए, काय काय करतो रे?
लाईक केलं. काय नाव आहे यांचं? छाया. काय सबस्क्राईब काय केलंय?
शिवम, ओम ओम शिवम ओम.
ओम शुभम, शुभम इंग्लिशमधून नाव आहे. काय कमेंट केली इंग्लिशमधनं?
छाया मावशी शुभम बोलते.
शुभम आहे का?
हा.
हा बोल शुभम. <laughs> शुभम आहे का तू?
शुभम बोलते.
मला कळलंच नाही. लाईक करा बेटा, सगळ्यांना शेअर करा, <laughs> कमेंट करा, कमेंट करा पटापटा. मी म्हणते कोण म्हणते छाया मावशी.
आता ना मला एकतर अवघड लय झालं या हाताने काय माझं दुखायला लागलं.
अरे पाणी दे ना मला.
अरे पाणी सांडू नको,
हम्म.
फेक तिकडे.
हम्म.
तू झोप ना जरा. हा हे वल्ल वल्ल कायला करतो रे? पा- ऐक देवा, काय पाणी सांडू रे? कसलं माझा गो कुपारात लागलं माझ्या. इथं पाणी सांडूलय. कायला पाणी दिलं त्याला? फरशीवर सांडितोय. मला करतो का आता फ्रॅक्चर? लादीवर पाणी सांडवितोय. पिला गुळण्या टाकतोय बाहेर त्या मांजरीच्या अंगावर. बावळट चाला. जेवण झालं का? हो जेवण झालं माझं. काय करती? बसले, लाईव्ह घेतली मिनी. तू काय करतोय? तुझी मदर काय करती?
हे बघा, लाईव्ह बघायचा, तमाशा बघायचा लाईव्ह. लाईव्ह हा का इद्र्यागत करतो, लय मस्ती करतो. हे बघा, आता हे मला आहे ना फरशीवरतून पाडलं असतं. घरात पाणी सांडवतो बघा कसा मारतो रियांश. हा हा बघा रियांश कसं पळतोय. रियांश, रियांश हाय कर. आता रुसलो तू. कमेंट करा, कमेंट दिसत नाही, कमेंट बंद झाल्या.
हम्म.
ए, ए, ए. रिऊ, ए रिऊ.
दोन पाच.
एक दूजे के दिल में रहेंगे. लाईव्ह खेळ बघायचा लाईव्ह. रियांश, अय अय, गिलास ठेवून ये जा घरात बाळा. रिओ, सहा महिन्याचं बाळ बघा रांगत आहे, रांगायला लागलं आताशी. <laughs> रांगाय शिकलं. अरे अरे अरे, I I I, Bala Bala Bala, I बालाचा गिलास गेला आतमध्ये. I I Bala, ए बाला, कधी मला बाय बोलती बाला तुला.
का?
मला बाय.
होय. टमाटा तुझं.
इकडे गुंडी लाव शर्टाची, गुंडी निघाली इकडे. मदर काय बसली?
बच्ची.
मॉम.
बब.
लाईक केलं, धन्यवाद. रियांश, शर्टाची गुंडी लाव इकडे, इकडे गुंडी लाव. अरे ये ना, गुंडी निघाली, उठ उठ. आता तू पण पडला असता, तू पाणी सांडवलंय तिथं.
हा.
आता माझ्या दात पडला असतं.
नाच म्हणजे बाबू.
मग मग बाबू.
अरे तू कसं पडलं थोडं?
अहो डाटापणाने असं ना डम्माच्या मायला.
अरे काय जमना.
काळे काळे म्हणतो मला.
हा.
मी काळी आहे का?
हा.
कोणी सांगितलं तुला असं काळी बोलायचं?
पप्पाने.
पप्पाने सांगितलं?
हा.
पप्पाला तुझा गोरा आहे का? आ, पप्पाला लय उजीड पडलाय का? आ रिया, पप्पाने सांगितलं काळ बोलायचं. जसा बाप बोलत तसं तू बोलत जा.
चला, लाईव्ह आता करते. व्हिडिओ काढू मग तू बोल ना. घे आता देऊन काढ तू व्हिडिओ. मी आता चाय पाणी करते, तुम्ही काय लोटू द्यायचे नाही. झोपत नाही अजिबात दिवसभर, असा दिवस जातो माझा. हो, चला भांडे कुंडे घासू दे आता संध्याकाळचं जेवणाची भांडी. करू का लाईव्ह कट? सांगा पटापटा कमेंट करा मला. थांबा बोलले लाईव्हला तर थांबणार. हाय करा.
पोलीस आले.
पोलीस आले, पोलीस आले दारायला.
पोलीस आले.
कुठे?
इथे.
बाबू, खरंच आले पोलीस.
डायरेक्ट गाडीत घालून येते.
अरे नाही, सॉरी ना.
हा.